नमस्कार, आज आपण तुरटीचे फायदे बघणार आहोत. तुरटी म्हणजेच ॲलम. ही 2 रूपयांची तुरटी पाण्यात घालून आंघोळ केल्याने भरपूर फायदे मिळतात. स्वस्तात आणि मस्त असे हे उपाय आहेत. सामान्यतः दाढी केल्यानंतर तुरटी वापरली जाते, पण बरेच लोक असे आहेत जे फक्त दाढी केल्यावर तुरटीचा उपयोग प्रभावी मानतात, पण असं अजिबात नाही. पाण्यात तुरटी घालून आंघोळ केल्याने केस गळणेसुद्धा कमी होते. पावसाळा असो किंवा उन्हाळा, खाज येणं, फंगल इन्फेक्शन यासारख्या वेगवेगळ्या त्वचेच्या समस्यांचा सामना सगळ्यांनाच करावा लागतो. यापासून सुटका मिळवण्यासाठी वेगवेगळ्या घरगुती उपायांचा आपण वापर केला जातो. तुरटीच्या वापराबाबत तुम्ही ऐकून असालच, खूप आधीपासून सौंदर्य प्रसाधनामध्ये तुरटीचा वापर केला जात आहे. आंघोळीच्या पाण्यात तुरटी घातल्यानं शरीराला कोणते कोणते फायदे मिळतात हे माहीत करून घेऊ, जेणेकरून तुम्ही आंघोळीच्या पाण्यात तुरटी घालून त्वचेच्या अर्ध्यापेक्षा जास्त समस्या टाळू शकता. आपल्या टाळूवरची घाण काढून टाकण्याबरोबरच तुरटी केस साफ करते. दुसरीकडे जर आपण त्याच्या इतर फायद्यांबद्दल बोलल्यास लक्षात येईल की दमा, खोकला, परत दातांच्या समस्यापासून देखील आराम मिळते. जर तुरटी गरम पाण्यात मिसळली गेली तर ती सहज विरघळते. आंघोळ करताना हे पाणी सहजपणे त्वचा आणि केस शोषून घेतात आणि बरेचसे फायदे देतात. त्वचेसाठी फायदेशीर तुरटी त्वचेसाठी फारच लाभदायक समजली जाते. तुरटीमध्ये ॲस्ट्रिंजंट गुण असतात जे त्वचेला टाईट करण्यासाठी फायदेशीर ठरतात. या पाण्यानं आंघोळ केल्यानं सुरकुत्या कमी होतात, पिगमेंटेशन म्हणजेच काळे वांग आणि त्वचेवरचे दाणे काढून टाकण्यासाठी मदत होते. त्वचेचे सौंदर्य वाढवण्यासाठी आपण तुरटीचा वापर करू शकतो. त्याचबरोबर स्काल्प स्वच्छ होते. तुरटीत अँटीबॅक्टेरियल गुण असतात जे तुमच्या केसांच्या आणि टाळून खोलवर जातात आणि चांगल्या प्रकारे स्वच्छ करतात. गरम किंवा कोमट पाण्यात तुरटी घालून आंघोळ केल्याने देखील आपल्याला उवांचा समस्येपासून देखील निराकरण होते. जर तुम्हाला त्याचा अधिक फायदा घ्यायचा असेल तर रात्री पाण्यात तुरटी घाला आणि सकाळी त्या पाण्याने आपले केस धुवा. असे केल्याने डोक्यात उपस्थित उवा तसेच डोक्यावरील कोंड्याची समस्या देखील दूर होईल. हे डोक्यावर घासल्यामुळे आपल्या डोक्यात धूळ आणि माती देखील साफ होते. शरीराची दुर्गंधी कमी होते. घामाच्या वासामुळे आपण त्रस्त असाल तर आपण दुर्गंधीनाशक तुरटी आपण वापरू शकतो. आपण ते थेट आपल्या अंडरआर्म्सला देखील लावू शकतो आणि त्याची पावडर बनवून ते आंघोळीच्या पाण्यात घालू शकता. तथापि दररोज याचा वापर करणं हानिकारक ठरू शकतं, म्हणून आठवड्यातून 2 ते 3 वेळा हे उपाय करा. केसांसाठी फायदेशीर तुरटीचा केसांवर वापर करण्यासाठी तुरटीचा एक लहानसा तुकडा फोडून घ्या, बारीक करून घ्या आणि त्यात 1 चमचा गुलाब पाणी म्हणजेच गुलाबजल, त्यानंतर 5 मिनिटांपर्यंत त्याची केसावर मसाज करा. मग 1 तासांनी केसांना शॅम्पूने धुवून टाका. आठवड्यातून 2 ते 3 दिवस हा प्रयोग केल्याने पांढरे केस असण्याची समस्या देखील कमी होत जाईल. केस धुताना कोमट पाण्यात दळलेली तुरटी आणि कंडिशनर घाला, त्याचबरोबर त्यासोबत मिक्स करा. हे मिश्रण केसांना खालपर्यंत लावा. त्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी थंड पाण्याने केस धुवून टाका. आठवड्यातून 2 ते 3 वेळा हा प्रयोग केल्यास फरक दिसून येईल.
त्याचबरोबर फंगल इन्फेक्शन कमी होते. जर आपल्या पायांना दुर्गंधी येत असेल किंवा एखाद्या प्रकारचे बुरशीजन्य संसर्ग वाढत असेल तर तुरटीचा वापर करा. गरम पाण्यात तुरटी घाला आणि दररोज आपले पाय धुवा. नारळाच्या तेलात ही पावडर मिसळा आणि लावा, फार चांगली विश्रांती मिळेल. तोंडाची दुर्गंधी कमी होते याने. जर आपल्याला तोंडाच्या अल्सरमुळे त्रास होत असेल तर तुरटीच्या पाण्याने गुळण्या करा. गरम पाण्यात तुरटी घाला आणि थोडा वेळ तोंडात गुंडाळा. दिवसातून 2 ते 3 वेळा हा उपाय केल्यास परिणाम चांगले दिसून येतात. जखमेवर देखील ही फार फायदेशीर आहे. दुखापतीनंतर रक्तस्राव थांबवण्यासाठी तुरटी अत्यंत फायदेशीर ठरते. जखमी झालेल्या भागावर चोळण्यामुळे रक्ताचा प्रवाह थांबू शकतो. तथापि ही कृती केवळ किरकोळ जखमांवरच कार्य करते, परंतु जास्त वापर टाळा आणि लहान मुलांपासून तुरटी दूर ठेवा. हे झाले तुरटीचे उपयोग. तुरटी ही लहानशी दिसणारी तुरटी पण अत्यंत प्रभावी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. सबस्क्रिप्शनसाठी कुठलेही चार्जेस नसतात यूट्यूबवर, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.